नमस्कार मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज KSE 100चा चार्ट पाहत आहात. या इंडेक्सने 2024मध्ये 85% रिटर्न दिले आणि Nifty50ने 2024मध्ये नाहीच्या बरोबर रिटर्न दिले. मी तुम्हाला एक मनोरंजक गोष्ट सांगतो की 2024मध्ये पाकिस्तानच्या शेअर बाजाराने जगातील सर्वोत्तम कामगिरी केली. ज्या देशात लोकांना रिकाम्या पोटी झोपावे लागते, ज्या देशात दहशतवादी केंद्र आहे, ज्या देशात राजकारण स्थिर नाही, महागाई प्रमाणापेक्षा जास्त असताना पाकिस्तानने 2024ला जगात बेस्ट कामगिरी कशी केली? असं स्टॉक मार्केटमध्ये अनेकदा होतं. ज्या स्टॉकमध्ये सर्व काही चांगलं असताना चांगले रिझल्ट भेटत नाही आणि जे स्टॉक खराबपेक्षा खराब असताना तेथे सर्वोत्तम रिझल्ट भेटतात. यावर आपण डिटेलमध्ये प्रकाश टाकणार आहोत. आज मी तुमच्यासमोर अशी काही उदाहरणे आणली आहेत जी तुम्हाला सर्वोत्तम सेक्टर, सर्वोत्तम स्टॉक आणि सर्वोत्तम थीम निवडण्यास मदत करतील. चला तर मग सुरू करूया. तुम्ही हे नक्की ऐकले असेल, ज्या ठिकाणी गर्दी असते तेथे रिझल्ट मिळत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी बँड वाजतो ना तेथे लग्न लागत नाही. फ्रान्स आणि USच्या मार्केटमध्ये जसे ढोल ताशे वाजवले जातात तसे आपल्या बाजारातही वाजवले जातात. जसं की भारत ही जगात पाचवी अर्थव्यवस्था आहे आणि येत्या काही वर्षात भारताचा GDP German आणि जपानला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर येईल. भारतात सर्व काही ठीक आहे, पण पाकिस्तानात सर्व काही ठीक नाही. तरीही पाकिस्तानचा निर्देशांक 2024मध्ये 85% वाढला. तुम्हाला काय वाटतंय, पाकिस्तानसारख्या थर्ड क्लास देशाने 2024मध्ये FIIsने 17%पेक्षा जास्त गुंतवणूक केली आणि भारतामध्ये FIIsने 2024मध्ये सेलिंगशिवाय काही केले नाही. FIIsने भारतात सेलिंग केल्यानंतर पाकिस्तानमध्ये खरेदी केली का? तुम्हाला काय वाटते कृपया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊ. पाकिस्तानातील शेअर बाजारात 500 कंपन्या आहेत आणि आपल्या भारतातील BSEमध्ये 2000 कंपन्या आहेत आणि NSEमध्ये 5000 कंपन्या आहेत. टक्केवारी पाहिल्यास भारताच्या तुलनेत पाकिस्तानचा बाजार फक्त फक्त 4.29% आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की TCS company पाकिस्तानच्या स्टॉक मार्केटच्या कॅपपेक्षा मोठी आहे. एवढ्या वाईट परिस्थितीत पाकिस्तानच्या बाजारपेठेने जगात सर्वोत्तम कामगिरी का केली? चला तर समजून घेऊया.
मी तुम्हाला काही चार्ट दाखवतो इंडियन स्टॉक मार्केटचे, त्यावरनं तुम्हाला समजेल की वाईट कंपनी असताना पण कशा पद्धतीने चांगले रिटर्न भेटतात. आणि आपण चांगले पण उदाहरणं घेऊ आणि समजून घेऊ की चांगले स्टॉक असताना तिथे खराब रिझल्ट कसे भेटतात. नंतर आपण पाकिस्तानच्या मार्केटमध्ये जाऊन पण अनालिसिस करू. तर चला मग सुरू करू. तुम्हाला स्क्रीनवर कर्नॅक्स मायक्रोसिस्टम या स्टॉकचा चार्ट दिसत असेल. जर आपण या स्टॉकचा ब्रेकआउट बघितला या एरियापासून जेव्हा कर्नॅक्सने वरच्या बाजूला ब्रेकआउट दिला, हा स्टॉक मी झूम करून दाखवतो तुम्हाला, चांगल्यापैकी समजेल. या लेवलपासून म्हणजे जवळजवळ 20, 21, 22, 25च्या लेवलपासनं या स्टॉकने ब्रेकआउट दिला आणि ब्रेकआउट दिल्यानंतर हा स्टॉक 1500-1600च्या आसपास गेला. ओके, या लेवलला ब्रेकआउट दिला. मी तुम्हाला ड्रॉ पण करून दाखवतो इथे. तर आपण जर रिटर्न बघितले रँडमली तर हे जे रिटर्न आहे 6700%. ठीक आहे, या इथे तुम्हाला दिसतंय 6700% रिटर्न या स्टॉकने 1 फेब्रुवारी 2021 नंतर दिले. तर या स्टॉकचे फंडामेंटल खूप चांगले पाहिजे, ही कंपनी प्रॉफिटेबल पाहिजे, या कंपनीमध्ये खूप काही ऑर्डरी पाहिजे, या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन जास्तीत जास्त पाहिजे, या कंपनीचे फंडामेंटल, बॅलन्स शीट, रिपोर्ट सगळं काही चांगलं पाहिजे, बराबर. कारण आपल्याला हेच शिकवलं जातं की फंडामेंटल चांगले पाहिजे, टेक्निकल चांगले पाहिजे, त्यानंतर कंपनीची बॅलन्स शीट चांगली पाहिजे, प्रमोटर काय करता, कंपनी काय करते, कंपनीमध्ये कुठले कुठले प्रोडक्ट आहे, कंपनीचे कोणते प्रोडक्ट जास्ती सेल होता, कुठल्या देशांसगळं कंपनीचे कॉन्टॅक्ट आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला शिकवलं जातं आणि आपण ते फॉलो पण करतो. तर चला मग आपण कर्नॅक्स मायक्रोसिस्टमचे फंडामेंटल पण बघू. तर हे स्क्रीनर आहे, या स्क्रीनरवरती मी गेलो आणि कर्नॅक्स मायक्रोसिस्टमला मी ओपन केलेलं आहे आणि याचे फंडामेंटल आपण बघू शकता. मार्केट कॅप किती आहे, ज्या वेळेस या कंपनीला ऑर्डर भेटली याची मार्केट कॅप 600च्या आसपास होती. ठीक आहे, आता 1930 करोड रुपये झालेले आहे. तर यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा पी रेशो जे काय आहे तुम्हाला या प्राइस वगैरे दिसते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे चांगलं काहीच नाही आहे, सगळं इथे कमीच आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये साईटवर जाऊन. त्यानंतर या कंपनीच्या कॉम्पिटिटर कंपनी आहे आणि या कंपन्या त्यांचे डिटेल दिलेले आहे, त्यांचे मार्केट कॅप, त्यांचे प्रॉफिट लॉस हे सगळं तुम्हाला स्क्रीनरवरती बघायला भेटणार. यानंतर आपण जर या कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट बघितला तर या रिझल्टमध्ये आपल्याला असं दिसतंय या कंपनीचा सेल या प्रकारे आहे, तुम्ही डिटेल बघू शकता.
इथे डेट दिसतीये. ओके, याप्रमाणे तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक्सपेन्सेस किती झालेले या कंपनीचे हे पण बघू शकता. आत्ता आत्ता या कंपनीचे तुम्हाला ग्रोथ दिसायला लागलेली आहे 2023 पासनं. ठीक आहे, जर तुम्ही 2023 सप्टेंबरपासून जर बघितलं तर जे आहे तेच या कंपनीमध्ये होत. इथे 4.82 आहे, इथे 4.81 आहे एक्सपेन्सेस. बघताय तुम्ही, इथे बघितलं प्रॉफिट लॉस, इथे पण प्रॉफिट लॉस जवळजवळ सेम आहे, सॉरी सेल इथे जवळजवळ सेम आहे. तुम्ही जर लॉस बघितला किंवा प्रॉफिट बघितलं तर ह्या इथे तुम्हाला ही कंपनी प्रॉफिटमध्येच दिसतीये, सॉरी लॉसमध्येच दिसतीये. ठीक आहे, मायनस मायनस मायनस. ओके, आत्ता आत्ता या कंपनीने जून 2024 मध्ये प्रॉफिट दाखवलं आहे. तर या कंपनीमध्ये असं काय झालं की या कंपनीने 6700%चे रिटर्न दिले. तुम्ही इथं बघू शकता ही कंपनी टोटली लॉसमध्ये आहे. क्वार्टर टू क्वार्टर इथे तुम्हाला लॉसच लॉस दिसतो आहे. तरीही ही कंपनी 6700% रिटर्न देऊन गेली. तुम्ही बघू शकता की इथे पण तुम्हाला प्रॉफिट बिफोर टॅक्स सगळं मायनसमध्येच दिसत आहे. नेट प्रॉफिट जर बघितलं तर नेट प्रॉफिट पण मायनसमध्ये आहे. त्यानंतर आपण जर इयरली प्रॉफिट अँड लॉस बघितला तर तुम्हाला इयरलीमध्ये तुम्हाला 5 करोडचं प्रॉफिट दिसतंय, 2 करोडचं प्रॉफिट दिसतंय. त्यानंतर 2 वर्षाचं जे प्रॉफिट होतं ना ते 2015 साली लॉसमध्ये कन्व्हर्ट झालं. त्यानंतर 9 करोडचा लॉस, 21 करोडचा लॉस, 12 करोडचा लॉस, या पद्धतीने लॉसच लॉस होतोय. 2024 मध्ये पण ह्या कंपनीने 20 करोडचा लॉस केला आणि तो आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा लॉस आहे. जसं की 2017 मध्ये 21 करोडचा होता आणि 2024 मध्ये 20 करोडचा आहे. जवळजवळ सारखाच लॉस येतो. तर ही कंपनी एवढे लॉस करत असताना मी परत प्रश्न विचारतो, या कंपनीने 6700%चे रिटर्न कसे दिले? तुम्ही हे फंडामेंटल जर कंपनीचे बघितले तर तुम्ही इथे इन्व्हेस्ट केले असते का? हा माझा एक प्रश्न आहे. तुम्ही कॉमेंट बॉक्सवर पण सांगणार की सर आम्ही इन्व्हेस्टमेंट केले असते किंवा नाही, कारण हेच तुम्हाला शिकवलं जातं फंडामेंटलमध्ये, हेच तुम्हाला शिकवलं जातं की ही बॅलन्स शीट आहे, ही ऑर्डर भेटली, ही न्यूज आली, कंपनीने एवढं प्रॉफिट केलं, अशा पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं. हे सगळं तुमच्यासमोर डिटेल मी दाखवतो आहे आणि तुम्ही पण क्रॉस व्हेरीफाय करू शकता. ठीक आहे, तर हे सगळं झालेलं असताना ह्या कंपनीने एवढे रिटर्न कसे दिले? ओके, या कंपनीने एवढे रिटर्न कसे दिले?
तर हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे दोस्तो. म्हणून मी तुम्हाला पाकिस्तान आणि इंडियाचं कंपॅरिझन करून दाखवलं होतं. पाकिस्तान पूर्ण नाहीच्या बरोबर देश आहे इंडियाच्या समोर, तिथलं मार्केट पण नाहीच्या बरोबर आहे. असं का झालं हे तुम्हाला मी ह्या उदाहरणाद्वारे समजून सांगत आहे की ही कंपनी टोटली लॉस मेकिंग असताना इथे एवढे रिटर्न का भेटले. आपल्याला हे पण शिकवलं जातं की प्रमोटरने जर होल्डिंग वाढवली तर आपल्याला पण वाढवायची असते. पण तुम्हाला इथं दिसतंय 2022 साली किती होल्डिंग होती, 2023 साली किती होती आणि 2024 साली किती होती. प्रमोटर दरवर्षी आपली होल्डिंग विकत आहे. ओके, तरी हा स्टॉक वरती जात आहे. याच्यावर तुम्ही थोडासा विचार करा, असं का होतंय? तुम्हाला जे शिकवलं जातं त्याच्या उलटं होतंय इथं, तर असं का होतंय? आणि हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकायला भेटणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. मी तुमच्यासाठी प्रीमियम डिमांड सप्लायचा कोर्स डिझाईन केला आहे. हा कोर्स खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी आणि हा तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला गुगल फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही मला WhatsAppला डायरेक्ट मेसेज पण करू शकता. तर आपण आपल्या मुद्द्याकडे जाऊया. एवढं सगळं कमी असताना या स्टॉकने एवढे चांगले रिटर्न का दिले? तर मी तुम्हाला परत चार्टवरती घेऊन जातो आणि समजवतो. हा आपला कर्नॅक्स मायक्रोसिस्टमचा चार्ट. तुम्ही जर बघितलं तर या स्टॉकने हा एक ब्रेकआउट दिला. ठीक आहे, हा एक ब्रेकआउट दिला. मी ही लाईन व्यवस्थित करून घेतो पहिले. ओके, या एरियात ब्रेकआउट दिला, इथनं प्राइस वरती गेली आणि इथे ब्रेकआउट भेटला. या एरियात असं काय झालं होतं, या महिन्यात असं काय झालं होतं की इथे या स्टॉकने ब्रेकआउट दिल्यानंतर एवढे मोठे रिटर्न दिले? तर चला मग शोधूया. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, ही कंपनी काय काम करते. ठीक आहे, ही कंपनी काय काम करते मी परत तुम्हाला स्क्रीनरवर नेऊन दाखवतो आहे. ही कंपनी काय काम करते, तर ही कर्नॅक्स मायक्रोसिस्टम आणि ह्या कर्नॅक्स मायक्रोसिस्टमचे हे डिटेल्स इथे दिलेले आहे शॉर्ट फॉर्ममध्ये. तुम्हाला PDF मध्ये पण भेटतील, PDF इथे भेटणार तुम्हाला. ओके, ॲन्युअल रिपोर्टची PDF इथे भेटणार. या PDF मध्ये पण तुम्हाला डिटेल्समध्ये भेटणार, पण इथे शॉर्टमध्ये दिलेलं आहे. ही कंपनी रेल्वेचे सिक्युरिटी सिस्टम बनवण्याचं काम करते आणि 1991 पासून आहे आणि ही कंपनी आजपर्यंत लॉसमध्ये आहे, हे तुम्ही बघितलं. ह्या कंपनीने इजिप्त आणि श्रीलंकन रेल्वेसाठी काम केलेलं आहे. तिथे काय काय काम केलेलं आहे हे तुम्हाला PDF मध्ये पण भेटेल आणि इथे तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता.
तर आपल्याला इथे क्लिअर झालेलं आहे की या कंपनीचे काम रेल्वे संबंधित आहे. रेल्वेचे सिक्युरिटी सिस्टम ही कंपनी बनवते. तर मग रेल्वेची अशी कोणती न्यूज आली होती आणि ह्या कंपनीला तिचा फायदा झाला, हे पण आपण बघू आणि त्यानंतर ॲनालिसिस करू आणि खरंच ही लॉस मेकिंग कंपनी अशी रिटर्न देऊ शकते का आणि त्यामागे कुठले कुठले कारण आहे हे तुम्हाला मी इथे दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला इथे रेल्वेच्या ॲक्सिडेंटची न्यूज दिसत असेल. या दिवशी 2000 एप्रिल 2021 साली दोन रेल्वे एकमेकांच्या समोर येऊन टक्कर झाली आणि ॲक्सिडेंट झाला. आणि कर्नॅक्स मायक्रोसिस्टम ही कंपनी जेव्हा दोन रेल्वे एकमेकांच्या समोर येते तेव्हा त्या ड्रायव्हरांना त्यांच्या सिस्टमद्वारे कळवते की तुमच्या समोर एक रेल्वे येत आहे, 2 किलोमीटर, 4 किलोमीटर, त्यांचे विशिष्ट डिस्टन्स आहे. त्या डिस्टन्सवर ते रेल्वे ड्रायव्हरला पहिलेच सूचित करतात की समोर रेल्वे आहे, तुम्ही तुमची रेल्वे थांबवा. किंवा स्टेशन मास्टरला पण ते सिग्नल देतात की दोन्ही रेल्वे एकाच पटरीवर चालत आहेत. अशा पद्धतीने रेल्वेचे जे फाटक आहे ना, ते जरी ओपन असलं किंवा तिथं गार्ड नसला तरी ते स्टेशन मास्टरला कळवतं की हे स्टेशन किंवा हा गेट इथे उघडा आहे. अशा पद्धतीने त्यांच्याकडे हा सिस्टम होता. कंपनीला ऑर्डर दिली की आपल्याला पूर्ण इंडियाच्या रेल्वेसाठी हा सिस्टम लावायचा आहे. आणि एवढ्याशा छोट्या कंपनीसाठी एवढी मोठी ऑर्डर भेटल्यानंतर कर्नॅक्स मायक्रोसिस्टमने एवढा मोठा गेन केला. तर तुम्हाला आता कारण कळून गेलं असेल की या कंपनीला इंडियन रेल्वेची ऑर्डर भेटलेली होती. इंडियन रेल्वे जगात एक नंबर आहे. एवढी मोठी ऑर्डर भेटल्यामुळे या कंपनीने 6,500%चे रिटर्न दिले. आता तुमच्या मनात आलं असेल की सर, इथं तर न्यूज होती म्हणून सगळं काही झालं. मी तुम्हाला अशी एक कंपनी दाखवतो की तिचे फंडामेंटल सगळे काही चांगलं आहे आणि तुम्ही पण सांगशाल की सर, फंडामेंटल खूप चांगले आहे, सगळं बरोबर आहे, तरी त्या कंपनीने रिटर्न दिले नाही. तर मी तुम्हाला परत स्क्रीनरवर नेतो आणि दाखवतो. हे आपलं स्क्रीनर, इथे आपण ITC company बघू. दाखवण्याची गरज नाही आहे, पण तरी एक नजर मारायला का हरकत आहे. सगळे फंडामेंटल चांगले आहे. आपल्या इंडियन स्टॉक मार्केटचे सगळ्यात बेस्ट कंपन्यांमधली ही एक कंपनी आहे. हे सगळं काही चांगलं आहे, तरी पण या कंपनीने लॉकडाऊनमध्ये आलेल्या करेक्शन नंतर रिटर्न नाही दिले. कधीपर्यंत रिटर्न नाही दिले? मार्च एप्रिल 2022 पर्यंत. बघताय तुम्ही. आणि तुम्ही जर निफ्टीला बघितलं तर निफ्टीने मार्च 2022 पर्यंत किती रिटर्न दिले होते बघूया आपण.
ओके, हे जे करेक्शन आलं होतं ना, मी तुम्हाला इथे ड्रॉ पण करून दाखवतो. ठीक आहे, मार्च 2020 आणि ITCचा पण आपण मार्च 2020 घेऊ. ओके, तर इथून तर इथपर्यंत या कंपनीने रिटर्नच दिले नाही. निफ्टीवरती गेला. ज्या वेळेस लॉकडाऊनचं करेक्शन आलं होतं ना मित्रांनो, त्यावेळेस या रॅलीमध्ये स्टॉक 10-10 गुणा होऊन गेले होते. कोणते स्टॉक 5 गुणा झाले, कोणी स्टॉक 2 गुणा झाले, कोणी 3 गुणा. आणि आपली सगळ्यात भारी कंपनी ITC हिने रिटर्न दिले नाही. असं का झालं? 2016मध्ये जिओ सिम लॉन्च झालं या एरियात. ओके, या एरियात जिओ सिम आल्यामुळे सगळ्यांच्या पॉकेटमध्ये इंटरनेट आलं. इंटरनेट आल्यामुळे काय झालं की ज्या लोकांना स्टॉक मार्केट माहिती नव्हतं ते लोक पण स्टॉक मार्केटमध्ये आले, अकाउंट ओपन झाले आणि त्यांनी लर्निंग चालू केली. लर्निंग चालू केल्यानंतर त्यांना काय सांगितलं गेलं की सगळ्यात भारी कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायचे. मग त्यांनी सर्च केलं सगळ्यात भारी कंपनी कोणती, तर मग त्यांना कोणती कंपनी भेटली? ITC company. ITC सगळ्यात भारी कंपनी होती, मग त्यांनी इन्व्हेस्ट केलं इथं. ओके, जेव्हा पूर्ण पब्लिक इन्व्हेस्ट झाली त्यावेळेस या स्टॉकने करेक्शन करायला सुरुवात केलं. ओके, 2017 पासून हा जो स्टॉक होता 2020 पर्यंत एकाच जागेवर होता, तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, या एरियामध्ये, कारण इथे जे नवीन लोक आले होते मार्केटमध्ये त्यांनी काय विचार केला, सगळ्यात भारी कंपनी आज ना उद्या वरती जाईल. त्यानंतर ॲक्सिडेंट झाला, कोविडचं करेक्शन आलं, हा एक ॲक्सिडेंट होता. ओके, त्यानंतर ॲक्सिडेंटमध्ये काय झालं, निफ्टी परत वरती गेला निघून, ॲक्सिडेंट पूर्ण क्लिअर झाल्यानंतर, आणि या स्टॉकने परफॉर्मन्स केला नाही. असं का झालं हे बघा मित्रांनो, इथे मार्च 2017चा FIची बाईंग दिसते तुम्हाला. मार्च 2017 20%, 18%, 17%, 14%, 12%, 11%. ठीक आहे, तर ह्या कॉस्ट समोर, या पर्सेंटेज समोर पब्लिकची पर्सेंटेज बाईंग जास्ती होती, दिसतंय तुम्हाला. म्हणजे पब्लिकचा इंटरेस्ट इथे जास्ती होता. आणि जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की जिथे ढोल वाजताय ना तिथे लग्न लागत नाही, तर पब्लिकचं लग्न इथे लागत होतं. ओके, आणि इथे ढोल वाजत होते, त्याच्यामुळं लग्न इथे लागत नव्हतं. ज्या वेळेस पब्लिकच्या मनात आलं, यार निफ्टी एवढा वरती गेला, निफ्टी एवढा वरती गेला, माझ्यासमोर हे स्टॉक डबल झाले, ट्रिपल झाले, 4 गुणा झाले, तरी माझा ITC आवडता ITC वरती का जाऊन राहिला? त्यांनी होल्ड केलं, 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 1 वर्ष केलं, 1.5 वर्ष केलं, नंतर त्यांनी वैतागून विकून टाकलं. आणि तो माल कोणला विकला त्यांनी?
FIsला. ओके, मी तुम्हाला परत दाखवतो. हे बघा, FIsला विकला त्यांनी माल, यांचा माल यांच्याकडे आला. ओके, आणि FIsनी परत बाय केलं आणि परत तुमचा जो चार्ट आहे तो परत ITC इथनं वरती गेला. ओके, इथनं वरती गेला म्हणजे काय? ओके, इथे तुमचे पेशन्स टेस्ट केले होते. ज्या वेळेस तुम्ही इथं इन्व्हेस्ट होता ना, त्यावेळेस लोकांनी ह्या FIsने, लोकांनी नाही, FIsनी ह्या रॅलीमध्ये पार्टिसिपेट केलं. आणि ज्या वेळेस तुम्ही इथे इथनं माल विकत होता, इथे माल विकत होता, त्यावेळेस त्यांनी काय केलं? इथे बाय केलं, या एरियात बाय केलं आणि इथे विकलं. इथला माल ITCत गेला आणि इथून ITCमध्ये माल आला. ओके, अशा पद्धतीने एक चांगली कंपनी मार्केटमध्ये परफॉर्मन्स करत नाही आणि एक लॉस मेकिंग कंपनी ती चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते. जर आपण पाकिस्तान मार्केटवर नजर टाकली तर पाकिस्तान मार्केटमध्ये असं काय घडलं ज्याने इतके चांगले प्रदर्शन केले? पाकिस्तानच्या सेंट्रल बँकेने व्याजदरात कमी केली. घसरलेल्या व्याजदरामुळे कंपन्यांना बँकेकडून स्वस्त कर्ज मिळाले, त्यामुळे व्यवसाय वाढला आणि शेअर्स मार्केटमध्ये लोकांचा इंटरेस्ट वाढला. यामुळे बाजारात पैसा येऊ लागला आणि KSE 100 इंडेक्सने झपाट्याने वाढ केली. पाकिस्तानी रुपया आधी खूप घसरला होता, पण आता USDच्या तुलनेत मजबूत झाला आहे. याचा अर्थ परदेशी गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळू लागला आणि त्यांनी पाकिस्तानचे शेअर्स खरेदी केले. पाकिस्तानातील महागाई दर आधी 38% पोहोचला होता, आता मात्र तो 7.2% आला आहे. कमी झालेल्या महागाईमुळे पाकिस्तानी नागरिकांची क्रियाशक्ती वाढली, त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. पाकिस्तानात दीर्घकाळ काय चूक होऊ शकते? पाकिस्तानाचे कर्ज खूप जास्ती आहे, राजकीय अस्थिरता कायम आहे, अर्थव्यवस्थेची खरी स्थिती कमकुवत आहे, त्यामुळे तेथील तेजी फार काळ टिकणार नाही मित्रांनो. पाकिस्तानातील ही तेजी जी आहे ना, शॉर्ट टर्म तेजी आहे, हा एक बबल पण असू शकतो, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. असाच जर आपण भारताचा विचार केला तर भारत एक इमर्जिंग कंट्री आहे, तिथली राजकीय स्थिती स्थिर आहे, फंडामेंटल मजबूत आहे भारताचे, यामुळे आपल्याला घाबरायचे कारण नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.